त्याला काय न करताच करायला.
ते काय केलंयस?
उपीट. काय मी लावता तरी बघ तुला वडी एक.
आईने उपीट केलेलं आहे.
अशी चांगली येते, म्हणजे काढायला नाही येत.
हाय खरवस.
मोठी आहे कुणीकडे?
अथर्व गेला आता नाश्ता विचारायला. ओ, ताईने काल काय केलेला? खरवस केलेला. हा बघा.
बाजूला झोपली होतीस तर बघायचं ना जरा, काय काय काम करते ती. अजिबात पाणी नाही.
काय मग अथर्व, झोप झाली तुझी कंप्लीट?
गॅस बंद कर.
होय. अगं ते
सर्व आलेले आहेत आता नाश्त्याला.
चला, लाईट लाव तिथला.
ए, लाईट लाव.
कोण?
कुठे चाललोय आपण?
अरे आला.
चला.
अरे, आता कुठे चालले अथर्व आपण?
आपण चाललोय झऱ्यावरती.
अरे वा, आता आज काय मज्जा.
मग आता भिजणार की नाही आपण?
भिजणार की.
आज किती वाजता लवकर उठलात ना तुम्ही?
आता कुठे जायचं?
आता आपण इथून सरळ खाली जाणार, मग खाली गेल्यावरती पर्याय.
आहा रे.
पाणी खूप आलेलं वाटतं.
होय. आवाज इथपर्यंत येणार.
अनन्या, चल लवकर.
अरे, आज मजा करूया.
चला अनन्या, ये लवकर खालून.
काय मजा येईल ना आता.
इथे नारळ बघा किती पडलेली आहेत खाली आणि अननसची पण खूप झाड आहेत.
अरे, इथं बघा केवढे पडले.
हा, ताईच्या.
आई ग.
मला नको धरू.
ए, चला जाऊया ते. ए बघ, पाणी बघा केवढ्या वरती आले.
पाणी बघा किती आहे आलेलं झऱ्याला.
जय भीम. ए, छोटा भीम.
उतरायला कोणाला
तिकडे तिकडे. ए वाव, पाणी बघा सगळं.
ही अनन्या बघ.
छान आहे जाण्यासाठी, बट स्टिल डर के आगे तिथं चलना होता.
हे इथे अंडर वॉटर भारी आहे ना.
आपण
दिसणार ना तर सांगणार आपण. चला.
ए वाव, काय पाणी आहे.
वाव,
ए, हे हा, उडवणार उडलं. उडलं तर मजा येईल.
इथून नको, इकडून नको. ये लवकर.
थंडी असते.
आदित्य आणि उडी मारतायत पाण्यात.
झाला काय? 1, 2, 3.
हे बघा.
मस्त पाणी आहे.
हा बघा अथर्व, बघा उलटा पोहतोय अथर्व.
ए, नाही रे, मला तसं येत नाही.
थांब थांब.
उडवलंस.
करा काहीतरी आता.
येते. अरे आला इकडे.
हे बघा किती मज्जा करतात. मला पोहता येत नाही, त्याच्यामुळे मी काय जाणार नाहीये पाण्यात.
पाण्याच्या आत जातो आणि घेतो. पाय खेचतो मग आता. एक, दोन.
<laughs>
मी पण जाऊ का?
जा.
या ना, घाबरणार नाही.
काय हे कपडे काढा ना, हे कपड्यांवर कुठे गेलात आहे?
एवढे मार.
आदित्य, एक अशी उडी मार ना, स्लो मूव, स्लो मूव ला आली पाहिजे.
माझ्या फोन मध्ये स्लो मो काढ मग.
तुझ्या लॉक झाला.
साईडनी खोल.
ए, बटन काढ हे. ए, बटन.
बॅक जा, बंद कर आणि परत ओपन कर.
केला ओपन.
झालं.
होत आहे.
आयला.
व्हिडिओ करायला दादा आलेला आहे. व्हिडिओ करायला सांग. बाळा दादा आलेला आहे. व्हिडिओ बाळा दादा आलेला आहे. चला बोला. Grameen to Global.
A one.
तो घेते. चला, 1, 2, अनन्या तू पण, 3.
Grameen to Global subscribe, like आणि शेअर करायला विसरू नका.
आता पाण्यात हे लोक मांडी घालून बसणार आहेत, बघू आता.
मांडी घालून नाही, जास्त वेळ श्वास कोण रोखतो ते बघूया.
चला. हा, मांडी घालून श्वास कोण, मांडी घालून जास्त श्वास कोण रोखतं ते आता आपण बघणार आहोत.
जरा पाठीमागे. मी पाणी उडवणार आहे पाठीमागे जा.
नको नको, तू मागे जा, मागे जा.
इथल्या असं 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 नाही चालते.
चला जा ना, तू पुढे जात नाहीस का?
आता ना.
चला जा. आता मांडी घालून जास्त वेळ कोण खाली पाण्यात बसणार आहे ते आम्ही बघणार आहोत.
स्टार्ट कर, स्टार्ट कर.
चला स्टार्ट, 1 2 3 स्टार्ट. हे खाली गेलेले आहेत पाण्याच्या आणि मांडी घातली आहे यांनी खाली पाण्यात जाऊन. अनन्या वरती,
नाही आली. फर्स्ट
अनन्या फर्स्ट आलेली आहे वरती.
फर्स्ट.
देवदत्त आणि आधी अजून पण आतमध्ये आहे. देवदत्त ना अथर्व, अथर्व आलेल्या वरती, आदित्य पण आलेल्या वरती, म्हणजे परत आदित्य विनर.
केवढा शिकलाय जाऊ जा उडत जा तुझ्या मांडीवर.
हा इकडे बाळा दादा थांबलेला आहे वरती, आमच्यावरती लक्ष ठेवायला.
बांधावर ये.
चालते थोडा.
दादाला आणायला पाहिजे होतं खाली, मुन्ना दादाला.
आम्ही आलो.
हे बघा काय चाललंय.
फक्त फोटो काढ, फक्त फोटो काढ.
फोटो काढू?
खोल पाण्यात नाही.
तुझा पण घेऊ.
हा माझा पण घे.
थांब, स्लो मो घेऊ.
नाही. अरे डोळ्यात कुठे जाणार आहे?
थांब,
नाही येत. अरे
चल स्टार्ट.
माझ्या पाय.
मी ट्राय करते कशी उडी मारू. घे ना.
स्लो मोशन चालू आहे अजून.
हा, पाणी थंड आहे.
गार पाणी असणारच की मग गरम असणार होय. मी नाही बोललो.
आता नाक दाबून बोर्ड खालती. अरे नाक दाबून बोर्ड खालती एकदा होईल.
हा, भिजवा. अनन्या थोडं स्लो मो घेते ना भिजवताना, असं स्लो मूला.
चले हिला भिजवूया, स्लो मो करेल.
नको, थांब थांब थांब, तू कर तुझं काय करते ते.
अरे चप्पल आहेत कोणाच्या तरी इकडे. अरे माझा एकटीचा काढ.
पण तू हे येत आहेत ना, घेते मी, तू कर ना काहीतरी.
होय. ओ
अरे कशाला
इथे पाणी खूप मस्त खोल आहे. आणि
ते पाणी गढूळ करू नका. हे आपटची.
पाठी जा अनन्या, अनन्या पाठी जा.
दादू ते वडावडी नाही करायची.
उडव ना ते पाणी, असं कर ना, मग मी स्लोमो घेते. थंड आहे पाणी.
अनन्या उठ, अनन्या उठ.
थांब, घे आऊ. घे, थांब.
हे बॅकफ्लिप मारूया. थांब, हे दगड.
घे. थांब, अरे या कचरा येतो. मार.
स्लो मोशन आहे काय?
नाही नाही, नॉर्मल आहे.
मोशन घे ना. हे बाजूला होती रेड. थांब, दगड.
स्लो घेते हा.
तिकडं तिकडं, तू तिकडं. ए देव.
थांब. अरे आदित्य, 2 सेकंडचाच येतो ट्रिप मारताना, 2 सेकंडच येतं.
म्हणजे?
म्हणजे 2 सेकंड होतं ते स्लोमो होऊन होऊन किती होणार? 5 सेकंड. असं आहे ना, तिकडून चालत चालत येऊन असं ट्रिप मारताना असं.
हा, चालेल.
तसा घेऊया. पाणी खूप आहे इकडे बघा.
ए, घे घे.
थांब थांब थांब.
तू लांब हो.
आता ट्रिप मारणार आहे उलटी. हे बघ, हे बघ ना आदित्य, तू इथे तिथे मध्ये येते टी शर्टच्या तिथे आणि तिथून अशी इकडे. अनन्या, थोडं मागे हो.
ए, नाही, तिकडून येतो. ए, ये अथर्व.
आणि कुठे मारशील? इथे इथे मार.
हा. ए देवदत्त, तू थोडा पाठी हो.
थांब हा, थांब.
अरे.
ए थांब ना.
ए देव, अथर्व, चालत चल.
हा चल ये.
एक, दोन, तीन.
अरे ह्याने मारलीच नाही, दोघांनी मारली नाही येत त्याला. अनन्या, तू काय करणार आहेस की नाही? अनन्या, अनन्या, काय करणार आहेस की नाही? पोता तरी येतं? पोता. आई बा, आता भिजायला होईल. ताई ये ना ताई.
ए, इकडून मारू काय? आपटीन पण.
नाही नाही, इथून आपटशील. तुला उडी पुढे मारलीस तर. येतो येतो.
फोन दे.
येतो सांग, येतो सांग. हे क्लोरीन कुठे आहे? काय थांब.
त्याला ती मला हात सुके करायचे आहेत.
नाही, ह्याला पुस.
नको.
फुस याला ते आता. अरे यार, भिजलं की अंगो करायला गेला तर वरती नाही करायचे.
फोटो काढायला आहे.
थांब, आले. ह्याला सांग.
आणि आम्ही खूप मज्जा केली ह्या झऱ्यावरती. हे तुम्हाला कुठल्या रिसॉर्टला किंवा कुठल्या पैसे पेड करून आपण ही एन्जॉयमेंट करू शकत नाही. ही नॅचरली आम्ही गावाला घराच्या जवळ झऱ्यावरती केलेली आणि खूप फोटो क्लिक केले, खूप मज्जा आली. तुम्ही पण या व्हिडिओ थ्रू हे सर्व एन्जॉय करा.
ही आत्या ओरडते.
ताई, तुझा पण घेतला, ओरडते. घे आता. हा, आता घे, आता चौघांचा.
हॅलो, घरी. हा, अरे हो, तिचे दोन्ही टायर पंक्चर झाले, मग ती तिथंच लावली आणि मग आलो इकडे. हा, काय झालं?
बस, केस नका भिजवू.
हा.
तुझा घे ना एक वरतून, दादाला सांग उडी मारताना.
ए अथर्व, उडी मार ना परत.
आता रे, उडी मार. मी इथे दगडावर उभी आहे. हा, ये.
मी खालती जाते. किती वेळ जाते थांबा दादू बघ.
ए, मी पण, मी पण. घे.
आता अनन्या पाण्यामध्ये डुबणार आहे आणि किती मिनिटं ती पाण्यात राहते हे आता आम्ही बघणार आहोत. तू मोज, काउंट कर.
एक, दोन, तीन, हळू, हळू, 6, 7,
8, 9, 10, 11, 11, 11 सेकंड पाण्यात राहिले. तू, तू, तू आता.
वेदांतचा फोन आला, एक मिनिट होल्ड करा. हॅलो, घरी.
सबस्क्राईब करा बोला. Grameen to Global.
ए वन.
तो घे. चला, 1, 2, अनन्या तू पण. 3.
Grameen to Global subscribe, like आणि शेअर करा. विसरू नका.
7-8 मिनिटात झाला असेल ना?
नाही.
काय?
5 मिनिटं.
जास्त नाही झाला. त्यांना सर्वांना सकाळी उठवता उठवता माझे नाकीनऊ आले होते. सकाळी हे लोक 12 वाजता उठणारी सर्व मुलं आहेत, त्यांना 9 वाजता उठवून झऱ्यावरती नेलं होतं आणि यांनी पण खूप एन्जॉय केलं हे सर्व. उद्या आम्ही परत जाणार आहोत.
काय आलं?
पाण्यात खाली राहतं. चला.
थांबे.
खोल आहे पाणी तिकडे.
नाही रे, अरे नाही, खरंच खोल नाही.
काय नको, अनन्याची
होय काय तुझ्यासाठी खोलला.
अरे खरंच.
हाईट आहे. हे बघा कसं थंडीने.
आता आमचं सगळं भिजून झालं आणि आता आम्ही घरी चाललोय आणि
हा, तू बोलत जा, दाखव सर्व असं.
म्हणजे अपना पाणी.
खूप बेकार थंडी वाजते आम्हाला.
पिन छोटे आपण पाटाचं कसं झरे आहेत तिकडे तसे याला पण आहे.
तुम्ही मला ओळखला नसाल, मी चष्मा घातला नाही.
थंडीचं कारण
किंगफिशर कसला काय
किंगफिशर आहे.
कोल्हापुरात दिसत नाहीत तुला?
दादा, तू कालचा व्हिडिओ बघायला पाहिजे कोल्हापूर रत्नागिरी.
इथे सगळीकडे झाडं झाडं आणि झाडं.
हा, तुला दाखवतो. डिबेट.
खूप असं मस्त फिलिंग आहे इथे येण्याची, तर तुम्ही नक्की विजिट
हा, दुपारी करू. ए, सारखं सारखं
ए, इकडे या.
करा.
ए, लाईनीत काढूया फोटो.
हा, ए, इकडे आदित्य एक काढायला पाहिजे
फोटोजेनिक.
काय काढायला?
फोटो.
लुक you.
Brazil.
Brazil गेली खड्ड्यात.
आणि आम्ही घरी चाललो ते आता सर्व.
हो.
काय ते बोलली, येताना दोन दोन हातात
जीवातले जीवात जीवाला.
जीवात जीवाला ना मज्जा आली पण ना.
हो. न भिजलेला माणूस. ये ये ये. मी चष्मा घातला नाही. I am looking so वेगळी, you know, वेगळी.
हे बघ, इथून हा तो काढतोय फोटो इथून.
आपण जाणार होतो ना तिकडं.
तू जरा हळू उभा राहा, ज्ञानाने ये पाठी.
आउच. हा.
हा आदित्य बघा आता पूजा करते कशी एकदम सिस्टमॅटिकली. गावाला पूजा बघा कशी होते, धोतर बितर घालून मस्त पूजा करतोय. आणि हे आमच्या इकडे गावाला पारंपरिक असे हे देवळं असतात, लाकडाचे देवारी असतात. हे बघा, आता आम्ही अंघोळ करून पूजा केलेली आहे. झऱ्यावर अंघोळ करून आलो आणि नंतर पूजा करतोय. आज लवकर पूजा होते ना, नाही तर उशिरा उठतो आम्ही 12 वाजता आणि मग पूजा ना.
हम्म.
<laughs>
अगं नाही, काल 11:30ला केली मी.
हा, 11:30ला केलेली आहे. चूल म्हणून एक आहे, तिथे चिकन केलं जातं, घरात चिकन केलं जात नाही इथे देसाईंकडे. चला आता आपण ताईचा व्हिडिओ बनवू.
ताट आणि मोठं ताट.
ही बघा चिकन बनवते.
एक गप.
ही बघा इथे, हे बघा, ही आत्ती आहे माझी, हा आदित्य.
आणि मी आता हा व्लॉग इथेच एंड करते. आम्ही खूप फोटो काढले, तर ते तुम्ही बघा. आणि अशा प्रकारे आजची मॉर्निंग आमची अशी गेलेली आहे. खूप सुंदर अशी मॉर्निंग होती आणि खूप मेमरीज आम्ही कलेक्ट केलेल्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.